नमस्कार, तर आज आपण कोशिंबीरची रेसिपी बघणार आहोत. तर या दोन काकड्या घेतल्या आहे, कांदे घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आपल्याला दही पण लागणार आहे. तर आपण आता काकड्या शिलून घेऊया अशा ह्या प्रकारे. तर हे बघा, काकड्या शिलून झालेल्या आहे आणि कापून घ्यायच्या आहे. तर हे बघा, कांदे आपण सोलून घेतलेले आहे, ते बी असे थोडेसे मीडियम आकारात कापून घेऊया. बघा, कांदे आणि हे सगळं चिरून झालेलं आहे. आता आपण यात बारीक करून घेऊया. सगळं एकत्रच बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, असं ह्या मशीनमध्ये मस्त बारीक होऊन जातं. तर यात आपण कोथिंबीर पण टाकून घेऊया आणि ती पण मस्त बारीक करून घेऊ. तर हे बघा, हे काढून घेतलेलं आहे, आपण बारीक केलेलं आहे. आता त्यात आपण दही ओतणार आहोत आणि चांगलं हलवून घेणार आहोत. हे बघा, तर आपण आता मिरच्या चिरून घेणार आहोत. मिरच्या मस्त बारीक चिरून घ्यायच्या आहेत. तर मिरच्या चिरून झालेल्या आहेत. तर आपण आता याला फोडणी देऊन घेऊया. आपण तडका पॅन ठेवलेला आहे गॅसवर, त्यात आपण तेल ओतून घेऊ. तर तेल तापलेलं आहे. आपण आता जिरं मोहरी टाकून घेऊया आणि गॅस बंद करूया. जर कढीपत्ता तुमच्याकडे असला तर कढीपत्ता पण टाकू शकतात. आमच्याकडे नव्हता कढीपत्ता, त्याच्यामुळे आम्ही टाकला नाही. तर हे बघा, तडतड झालेलं आहे. तर आपण आता हे आता झालेलं आहे. तर आपण यात आता मिरची टाकून घेऊया. तर हे बघा, आता यात ओतून घेऊया याचं मिश्रण, मिरची आणि जिरं मोहरीचं, आणि चांगलं एकजीव करून घेऊ. यात तुम्ही टमाटा पण टाकू शकतात. आम्हाला टमाटा आवडत नाही त्यात, त्यामुळे आम्ही टमाटा टाकत नाही. आणि मीठ टाकून घेऊया. कोणी साखर पण टाकू शकतात. आणि चांगलं हलवून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. तर आपली कोशिंबीर आता रेडी झालेली आहे. तर नक्की ट्राय करा तुम्ही ही कोशिंबीर. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.